एका अडीच वर्षांच्या निष्पाप मुलीच्या हत्येची हृदयद्रावक घटना समोर आली. मुलगी तिच्या मामाच्या लग्नाला आली होती. तिच्या हत्येमुळे लग्नाच्या आनंदाचं शोकात रूपांतर झालं. ही घटना पोलिसांसाठी न उलगडणारं गूढ बनलं असून या मुलीला घरातून कोणी पळून नेलं, तिचे इतकी निर्घृणपणे हत्या कोणी केली, असे अनेक प्रश्न समोर येत आहेत. घटनेची माहिती मिळताच एस पी स्वतः घटनास्थळावर पोहोचले आणि प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक पथक तैनात केलं. उत्तर प्रदेशातील मेरठमधून हे प्रकरण समोर आलं आहे. हे खळबळजनक प्रकरण मेरठमधील भवानपूर पोलीस स्टेशन हद्दीतील दतावली गावातील आहे. लोहियानगर येथील रहिवासी असलेल्या सपनाचं लग्न गाझियाबादच्या सहानी चुंगी येथील रहिवासी अमितसोबत झालं होतं. सपनाचा भाऊ चमनचं लग्न ठरलं होतं आणि लग्नाची वरात निघणार होती. सपना तिची अडीच वर्षांची मुलगी भाविका आणि मुलगा योगुला घेऊन माहेरी आली होती. वरात दतावली गावात पोहोचली आणि फेरे सुरू होते. चिमुकली भाविका झोपली आणि आई सपना आणि वडील अमित काही कामात व्यस्त झाले. काही वेळाने ते परत आले तेव्हा बेडवर झोपलेली अडीच वर्षांची भाविका बेपत्ता होती. हे पाहून त्यांना मोठा धक्का बसला. अडीच वर्षांची भाविका बेपत्ता झाल्याचं वृत्ताने खळबळ उडाली. कधी या गल्लीत, कधी त्या गल्लीत, कधी या घरात तर कधी त्या घरात तिचा शोध घेतला गेला, पण त्या चिमुकलीचा पत्ता लागला नाही. घरातील सदस्यांना काहीतरी अघटित होण्याची भीती वाटू लागली आणि ते रडू लागले. अचानक स्मशानभूमीजवळ मुलीचा मृतदेह आढळून आला. मुलीचा मृतदेह पाहता सगळ्यांनी आरडाओरड सुरू केला, कारण ती मुलगी रक्ताने माखलेली होती आणि तिच्या अंगावर अनेक जखमांच्या खुणा होत्या. या अडीच वर्षांच्या मुलीची एवढ्या निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली. मेरठमध्ये अडीच वर्षांच्या मुलीची हत्या करणारा एक मारेकरी होता की अनेक लोक होते, हे चित्र अजून स्पष्ट झालेले नाही, पण खुनी अत्यंत क्रूर होता. मुलीची इतके निर्घृणपणे हत्या करण्यात आली की मृतदेह पाहताच पाहणारेही थरथर कापले आणि किंचाळले. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. मृतदेहाची अवस्था पाहून मुलीचे वडील ढसाढसा रडू लागले. त्यांनी आपल्या अंगाचे शर्ट काढून तिचं शरीर झाकलं. हे पाहून सगळ्यांनाच अश्रू अनावर झाले.